हाय फ्रेंड्स, तर हे बघा इथे मी बॉडीचे दोन्ही भाग कटिंग करून घेतलेले आहेत. तर त्यातला एक भाग मी आधी बाजूला ठेवते, जो मागचा भाग आहे. आता हे घेतलेलं आहे कॅनव्हास, पेपर प्रेस कॅनव्हास. ते बघा हे या पद्धतीने वरतून ठेवलेलं आहे. ते पातळ असल्यामुळे आतला आकार आपल्याला दिसत आहे. ते बघा व्यवस्थित लावलेलं आहे. आता इथून उंची घेत आहे मी, हे बघा 9 इंच घेत आहे मी, 9 इंच घेत आहे. आणि तो आपल्याला मुंढ्याच्या साईडला गोलाकार शेप देत जायचा आहे. तिथे काही मोजलेलं वगैरे मी नाही आहे. हे बघा इथे गोलाकार शेप दिलेला आहे. तर हे बघा इथे याप्रमाणे आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आता हे आपल्याला कॅनव्हास कटिंग करायचं आहे शेपप्रमाणे. त्यासाठी मी आधी कापडाचं जे पीस आहे ते साईडला करून ठेवलं. आता बघा कॅनव्हास कटिंग करायचं आहे. जसा शेप आहे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. हा पेपर प्रेस कॅनव्हास आहे, ते एकदम पातळ असतं आणि ते इस्त्रीने आपण चिकटवायचं आहे प्रेस करून. काही जण शिलाई मारूनही घेतात, पण आपण प्रेस करणार आहोत. त्यानंतर इथे मी उरलेलं कापड घेतलेलं आहे. हे बघा उरलेलं कापड आहे, त्यावर आता आपल्याला व्यवस्थित हे बसतंय का बघायचं आहे. नसेल बसत तर जॉईंट मारून घेऊ शकतो आपण कापडाला, पण शक्यतो वन पीसमध्येच घ्या. आता हे बघा इथे आता साईडने कटिंग करून घेत आहे आणि आता हे मी इस्त्रीने चिकटवून घेणार आहे. तर हे बघा ही सरळ बाजू आहे आणि उलट्या बाजूनी चिकटवून घेतलेला आहे कॅनव्हास. आता हे दोन्ही साईडनी जे आहे ते एकदम साईडनी कट करायचं आहे आपल्याला, कॅनव्हासप्रमाणेच कट करायचं आहे. आणि खालच्या साईडनी मात्र थोडं कापड ठेवून कट करायचं आहे. जो गोलाकार शेप आहे त्या साईडने आपल्याला हे बघा याप्रमाणे थोडं कापड ठेवायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. तर हे बघा इथे झालेलं आहे आपलं कटिंग. आता साईडनी एकदम बरोबर कटिंग करायचं आहे, कॅनव्हासप्रमाणेच कटिंग करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे आपण एक्स्ट्रा कापड ठेवले ते कॅनव्हासवरती फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपलं झालेलं आहे शिलाई. आता बरोबर सेंटरला आपल्याला फोल्ड करायचं आहे. बघा बरोबर सेंटरला फोल्ड करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचे आहेत गळ्याची मापं. गळा रुंदी मी ते 2 इंच घेतलेली आहे.
आणि गळा उंची 5 आहे तर मी आधी 4.5 इंच घेतलेला आहे. हे बघा, इथे 4.5 इंचावर सरळ लाईन मारून घेत आहे आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बघा, इथे अर्धा इंच मी बाहेरच्या साईडला वाढवले आहे लाईन आणि जोडून घेतले आहे. हे बघा, आता इथून आपल्याला हा गोलाकार शेप द्यायचा आहे. यासाठी मी आधी अर्धा इंच कमी घेतलं होतं, कारण नंतर तो आपली उंची, गळ्याची उंची वाढू शकते म्हणून. आता बरोबर आपला 5 इंच येईल. तर आता हा शेपप्रमाणे आपल्याला कटिंग करायचा आहे. हे बघा, हा शेप आपल्याला गळ्याचा येईल. तर आता आपण घेणार आहोत बॉडीचा भाग. तो इथे व्यवस्थित मशीनवर ठेवला मी, उलटा ठेवायचा आहे. हे बघा, त्यावर हेही उलटं ठेवायचं आहे कॅनव्हास आणि सगळीकडून व्यवस्थित ठेवून ॲडजस्ट करून आपल्याला आता हे जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा, कोणतेही दोन पीस जोडताना मी पाव इंच तरी अंतर ठेवते, काही जण अगदी कमी ठेवतात, तर ते प्रत्येकावर आहे अवलंबून. इथे मी पाव इंच ठेवत आहे. याप्रमाणे आपल्याला पूर्ण शेपप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे दाब उचलून कापड फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणत्याही गळ्याचा आकार मारू शकता, चौकोनी, त्रिकोणी, गोल, जो तुम्हाला आवडेल तो शेप देऊ शकता. तर मी ते हा गळा मारलेला आहे, हा पण खूप छान दिसतो. तर आता हे आतलं कापड आहे ते कटिंग करून घेत आहे मी. हे बघा, इथे तर आपलं कटिंग झालेलं आहे कापड. तर सर्वात पहिला मी इथे सेंटरचा कट मारणार आहे, तो एकदम सरळ मारायचा. त्यानंतर हे क्रॉस कट साईडनी मारलेले आहेत आणि आता हे दोन कॉर्नर आहेत त्याला बघा क्रॉस कट मारायचा आहे आणि वरतीही एक दोन कट देऊन घेतलेले आहेत. आता हे आपल्याला उलटं फिरवायचं आहे कॅनव्हास, बाहेरच्या साईडला घ्यायचं आहे फिरवून. हे बघा, या पद्धतीने बाहेरच्या साईडला फिरवायचं आहे. व्यवस्थित शेप आपल्याला बाहेर काढायचा आहे. स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने टोकं वगैरे अगदी व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत बाहेर. हे बघा, या पद्धतीने. आता आपल्याला वरतून दाब शिलाई मारून घ्यायची आहे गळ्याच्या शेपप्रमाणे, त्यामुळे आपला गळा अगदी व्यवस्थित बसेल. तर इथे मी बघा एकदम किनारी शिलाई मारायची.
हे बघा, इथे आता मारून घेऊयात आपण. तर याच पद्धतीने आपण सोपे सोपे गळे घरच्या घरी तयार करू शकतो. तर आता इथे मी वापरणार आहे लेस. तर ही बघा, इथे झालेली आहे आपली शिलाई पूर्ण. हे बघा, तर आता काय करायचं आहे, जो खालचा भाग आहे कॅनव्हासचा तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे, पण त्याआधी लेस टाकायची आहे. तर इथे दोन बारीक लेस आहेत माझ्याकडे गोल्डन कलरच्या, तर कोणती चांगली वाटते ते मी आधी बघत आहे. हे बघा, अशी आतमध्ये आपल्याला लेस टाकायची आहे. तर हे बघा, ही दुसरी जी आहे ती मी घेतलेली आहे लेस. छोटे छोटे त्रिकोणाची लेस आहे आणि ह्या डिझाईनला ती खूप छान दिसत आहे, म्हणून मी ही लेस लावत आहे. तर बघा, आता ही आपल्याला जो कॅनव्हासचा पीस आहे तो जोडतानाच लेससुद्धा आतमध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा, लेस खाली ठेवायची, वरती कॅनव्हासचा पीस ठेवायचा आणि शिलाई मारत जायचं आहे. हे बघा, थोडीशी लेस आपल्याला आतमध्ये टाकायची आहे, म्हणजे बाहेर फक्त त्रिकोण दिसतात. खूप छान दिसते ही लेस. तर बघा, या पद्धतीने व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. यामुळे फ्रॉक खूप छान दिसेल आपलं. तर हे बघा, इथे अर्धी झालेली आहे लेस लावून. आता इथे पुढे लेस लावताना बघा, माझी थोडीशी लेस आतमध्ये गेलेली आहे साईडला. हे बघा इथे, आणि ते आपली लेस पूर्ण झाल्यावर लगेच दिसण्यात येतं बघा. हे बघा, इथे साईडला आपली लेस थोडीशी आतमध्ये गेलेली आहे आणि असं जर का झालं आणि आपल्या लक्षात आलं तर ते लगेच दुरुस्त करायचं आहे. तर बघा, मी तेवढीच शिलाई खोलून घेत आहे. हे बघा, इथून तेवढीच शिलाई मी खोलून घेत आहे. थोडीशीच अगदी आत गेलेली आहे, नाही चेंज केलं असतं तरी चालली असती, पण जर आपल्या लक्षात आलं आणि होण्यासारखं असेल तर पटकन दुरुस्त करूनच घ्यायचं. हे बघा, इथं खोललेलं आहे. आता मी व्यवस्थित बसवून घेते.
बघा झालेलं आहे. तर इथे एवढीच तुम्ही डिझाईन तुमची होऊ शकते, पण मी गळ्यालाही लेस लावून घेणार आहे. नाही लावली तरीही चालते, अशीच पण खूप डिझाईन छान दिसते, पण गळ्यालाही मी लावून घेत आहे लेस, तीच लेस गळ्यालाही लावून घेत आहे. हे बघा, बारीक लेस असल्यामुळे लगेच फिरते, जिथे कॉर्नर आहेत तिथे लगेच फिरते, त्रास नाही होत. तरीसुद्धा इथे मी स्क्रूड्रायव्हरची मदत घेतलेली आहे. व्यवस्थित लेस बसायला हवी असेल तर इथे होत आलेली आहे. तर हे बघा, इथे गळ्याच्या लेस लावताना मात्र मी 2 शिलाई मारणार आहे. लेस बारीक असली तरीसुद्धा डबल शिलाई मारायची. हे बघा, आता मी दुसऱ्या साईडनी बाहेरच्या साईडने लेसच्या शिलाई मारून घेत आहे. तर आता डिझाईन आपली पूर्ण होत आलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.